भक्त ऐसे जाणा जे देही काहीच साकडे पडो नेवे, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता. महयोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्त्यमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं पुष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. आदौ ब्रह्मा मध्ये विष्णुरन्ते देव सदाशिव मूर्तित्रिस्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. मृत्युंजय महादेवं त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्मबंधने. ओम त्र्यंबकं यजाम्यहं सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतम्. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तं नमामि शनैश्वरम्. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री गुरुचे चरण, ते नमस्कारुनी आता पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध संत जगद्गुरु जगदवंद्य श्रीमंत श्री तुकोबारायांच्या गाथेतून निवडलेला असून या देहाला, या देहाची उदासीनता व्यक्त केलेली आहे. जो भक्त आहे, भक्त कसा असावा याचं वर्णन करत असताना सुंदर अशा प्रकारचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं आहे. तत्पूर्वी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. कोणत्याही शुभप्रसंगी आपण आपल्या आराध्य दैवताला प्रथम वंदन करतो. हरी संप्रदायाचा आराध्य दैवत म्हणजे पांडुरंग परमात्मा. प्रथम त्या पांडुरंगाला शरण जाऊया. या विज्ञान युगाचं अनुकरण करत असताना आजची पिढी दोन अक्षर शिकली ना शिकली, लगेच देव नाही म्हणायला लागते. देव नाही म्हणणाऱ्या नास्तिक लोकांना देव दाखवण्याचं कार्य साधू संतांनी केलेलं आहे. देव आहे तर कुठं आहे, देव आहे तर कसा आहे, असे अनंत प्रश्न नास्तिक लोक विचारतात. तेव्हा जनाबाई सांगतात, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, हृदय मंदिरे शोधोनी पाहे. अरे बाबांनो, तुम्ही देव नाही म्हणता ना, देव जर पाहायचा असेल हृदया मंदिरामध्ये शोधून पहा, तुम्हाला देव दिसल्याशिवाय राहणार नाही. साठविला हरी जे हृदय मंदिरे. तो भगवान परमात्मा इतरत्र शोधण्याचं नाही, तो भगवान परमात्मा आपल्या हृदया मंदिरामध्ये साठवण्याचं कार्य कोणी केलेलं असेल तर ते म्हणजे माझ्या मारुतीरायांनी केलेलं आहे. नुसतं साठवला नाही, जगाला दाखवला देखील.
पण तो भगवान परमात्मा नाही म्हणता येत नाही. देव जळी तळी अग्नी काष्ठी पाषाणी होऊन उरलेला तो परमात्मा मग आपल्या हृदयात का नाही दिसणार? त्या भगवान परमात्म्याला पाहण्याचं कार्य करावं लागतं, आपण डोकावून पाहावं लागतं. ज्या महाराष्ट्राला वैभवशाली अशा प्रकारची परंपरा आहे, माऊली ज्ञानोबारायापासून ते भीमसेन महाराजापर्यंत अशा अनंत साधू संतांची, ऋषी मुनी जपी तपी संन्यासी लोकांची परंपरा असलेल्या त्या महाराष्ट्र राज्यातूनही काही वक्ते येतात आणि देव नाही असं सांगतात.